जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणातील अतिशय सोपा घटक पाहणार आहोत, अलंकार. आता तुम्ही म्हणाल अलंकार आहे आणि सोपा म्हणत आहे, तर काळजी नका करू. आजचा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला ना, तर ज्याला अलंकाराचा अ सुद्धा येत नाही त्याला अलंकार पूर्ण येऊन जाईल. राहिला विषय उदाहरणांचा, तर आपण ते प्रश्नसंचामध्ये घेऊच. जसे काल आपण समास पाहिले आधी आणि मग समासावर पंचवीस उदाहरणं पाहिले आणि असे पन्नास साठ उदाहरणं पाहू आपण. ठीक आहे. तर यामध्ये अलंकार जर तुम्ही पाहिला असेल, म्हणजे तुम्ही याच्या आधी वाचला असेल, तर तुम्हाला माहित आहे अलंकार म्हणजेच काय, शब्दाचा किंवा अर्थाचा दागिना. तुम्हाला माहित आहे की स्त्रियांनी दागिने घातले तर स्त्रियांचे सौंदर्य वाढते. असे काही नाही की स्त्रियांनीच घातले तर पुरुषांनी सुद्धा दागिने, दागिने म्हणजेच जे आपले विशेष असतात, गोप, चेन, अंगठी या प्रकारचे, तर ते सुद्धा सौंदर्य वाढवतात. तर मग अशा वेळेस मराठीमध्ये, मराठी व्याकरणामध्ये अलंकार हा घटक भाषेचे सौंदर्य वाढवतो. मग आता भाषेचे सौंदर्य वाढवणारा हा जो हा जो दागिना आहे हा नेमका कसा आहे, तर अलंकार म्हणजे दागिने. ज्याप्रमाणे दागिने घातल्याने माणसाच्या शरीरावर शोभा येते, त्याचप्रमाणे भाषेला ज्या गुणधर्मामुळे शोभा येते त्या गुणधर्मांना काय म्हणतात, भाषेचे अलंकार. गुणधर्म म्हटलेला आहे, याचा अर्थ काय आहे, हे गुण दर्शवतात, त्यांचा आणि त्या घटकावर आणखी भर देतात. पहा, तो शूर आहे हे एक साधं केवळ वाक्य आहे, तो शूर आहे, यामध्ये अलंकार नाही आहे. आता हेच वाक्य तो वाघासारखा शूर आहे, तो वाघासारखा शूर आहे, तर अशा वेळेस काय झालंय, तो म्हणजेच उपमेय, उपमेय म्हणजेच ज्याची तुलना केली जाते तो, वाघासारखा म्हणजेच उपमान, ज्याच्याशी तुलना केली जाते तो, शूर म्हणजेच त्याचा तो काय आहे, सामर्थ्य आहे, गुण आहे आणि आहे, तो वाघासारखा शूर आहे. तो शूर आहे म्हटलं असतं तर तुम्हाला वाट कोणी म्हट तो शूर आहे, ठीक आहे, आहे आहे, पण तो वाघासारखा शूर आहे. पण अशा वेळेस जेव्हा आपण म्हणतो ना, तर आपण सुद्धा विचार करतो की खरंच तो किती शूर असेल. तर हे केवळ व्याकरण नाही मित्रांनो, तर साहित्याच्या साहित्याचा आनंद घेण्यासाठी एक साधन आहे. म्हणून याला व्याकरण म्हणून पाहू नका, समजून घ्या, तुम्हाला उमजून जाईल. तर अलंकाराचे मुख्य दोन प्रकार आहेत, एक शब्द अलंकार, दुसरा अर्थ अलंकार. त्या प्रकारामध्येच त्या प्रकाराबद्दलचं सर्व काही आहे. जसं की शब्द अलंकार म्हणजेच शब्द, येथे शब्दांचा वापर करून त्या वाक्याला, काव्यपंक्तीला सौंदर्य प्राप्त होते. हे शब्दांच्या विशिष्ट रचनेवर अवलंबून असतात, शब्दांच्या विशिष्ट रचनेवर. नाद माधुर्य म्हणजे साऊंड आणि रिदम. रिदम शब्द तुम्ही ऐकला असेल, खूप साऱ्या गाण्यांमध्ये रिदमचाच वापर होतो, कारण की वाक्य पहिलं वाक्य शेवटी ज्या अक्षरावर किंवा ज्या सुरावर थांबते, दुसरं वाक्य सुद्धा त्या सुरावर जेव्हा थांबते त्याला काय म्हणतात? रिदम. तर शब्द बदलल्यास नाद नष्ट होतो. तर याला म्हणतात आपण शब्द अलंकार, जेथे शब्दांचा उपयोग करून अलंकार प्राप्त होतो. नंतर आहे अर्थ अलंकार, म्हणजेच काय? अर्थ हे वाक्यातील अर्थावर अवलंबून असतात. यामध्ये अर्थ चमत्कृती म्हणजेच त्या अर्थाचा मिनिंग म्हणजेच अर्थ, आणि इमेजरी म्हणजेच काल्पनिक. तर अशा गोष्टीवर ते अलंकार असतात. समानार्थी शब्द वापरल्यास अर्थ कायम राहतो. तर हे आहे दोन तर हे आहेत दोन प्रकार. तर पाहता शब्द अलंकारमध्ये पहिला प्रकार पाहू आपण अनुप्रास अलंकार. कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा भाषेला सौंदर्य प्राप्त होतो तेव्हा अनुप्रास अलंकार होते. काय म्हटलं आहे? एकाच अक्षराची पुनरावृत्ती, पुनरावृत्ती म्हणजेच पुन्हा पुन्हा तेच अक्षर. तर गळद निळे गळद निळे जलद भरुनी आले, शीतल तनु चपल चरण अनिलगण निघाले. तर ही आहे कविता. तर यामध्ये काय झालं आहे? गळद निळे गळ गळद निळे, नंतर इथं शीतल तनु चपल चरण, येथे ल ळ या अक्षरांच्या पुनरावृत्तीमुळे नाद निर्माण झाला आहे. साऊंड नाद, पण कशामुळे? अर्थामुळे का नाही, तो अक्षरांमुळे. तर यालाच म्हणतात अनुप्रास अलंकार. लक्षात कसं ठेवायचं? अनु अक्षर, ठीक आहे, अनु आणि अक्षर अ अ मॅच होतो, लक्षात ठेवून द्यायचं. नंतर यमक, यमक तो यमक जुळतो का? यमक म्हणजेच काय? तर सारखेपणा. आता पहा, कवितेच्या चरणात ठराविक ठिकाणी शेवटी किंवा मध्ये, शेवटी किंवा मध्ये एका एक किंवा अनेक अक्षरे वेगळ्या अर्थाने आल्यास Yamak Alankar होतो. अलंकार अंधकार नाही होत, ठीक आहे. तर वेगळ्या अर्थाने आल्यास अलंकार होतो. तर पहा, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निवावावे. तर अशा वेळेस काय झालेलं आहे? शब्दाच्या शेवटी एक नाद, एक यमक जुडलेला आहे आणि म्हणूनच हा होणार Yamak Alankar. लक्षात घ्या, यमक म्हटलं तर तुम्हाला दिनचर्येत सुद्धा यमक हा शब्द खूप वेळा वापरतो. तर यमक जुडणे म्हणजेच काय? तर काव्यपंक्तीत शेवटी किंवा मध्ये एकच नाद, एकच नाद निर्माण होतो. नंतर आहे शब्द अलंकाराचा तिसरा प्रकार Shlesh Alankar. श्लेष, इथे एक गोष्ट लक्षात घ्या, Shlesh Alankar लक्षात ठेवायची ट्रिक सांगतो तुम्हाला. काय करायचं, इथे शाळेतला श आहे आणि इथे षटकोनातला श आहे, हा सुद्धा श आहे, हा सुद्धा श आहे. मग आता श म्हटलं तर आपण उच्चार एकच होतो, पण अक्षरे दोन्ही वेगळी आहे. हेच लक्षात ठेवायचं.
एकच शब्द असतो, अर्थ वेगळा. एकच शब्द वाक्यात दोन अर्थांनी वापरल्याने जेव्हा शब्द चमत्कृती साधते तेव्हा तो Shlesh Alankar होतो. शब्द चमत्कृती लक्षात ठेवायचं काम नाही. हे मेघा, तू सर्वांना जीवन देतोस. एकाच शब्दाचा दोन अर्थ. मेघ पाणी सुद्धा देतात आणि पाण्यामुळे मनुष्य जिवंत राहतो म्हणून आयुष्य सुद्धा देतात. एकच शब्द दोन अर्थ, Shlesh Alankar. लक्षात लक्षात ठेवायचा, शाळेतला श, षटकोनातला श, एकच उच्चार दोन अर्थ. ठीक आहे. इथे सुद्धा उदाहरण आहे एक, श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शशिपाल नवरा मी नवरी. उदाहरणं घेऊ आपण, उदाहरणं खूप सारे घेऊ, आधी समजून घ्या. नंतर पहा, अलंकार समजण्यासाठी महत्त्वाच्या संज्ञा. बहुतेक अलंकार हे तुलनेवर आधारित असतात. तुलना, कंपॅरिझन. जसे की महेश वाघासारखा शूर आहे. आता महेश हा काय झाला? हा उपमेय झाला, ज्याची तुलना करायची आहे. उपमेय. आता उपमेय म्हणजे काय, उपमान म्हणजे काय, तर हे सुद्धा लक्षात ठेवण्यासाठी एक ट्रिक सांगतो. उपमेय, मेय म्हणजेच मीय. उपमेयाच्या जागी उपमीय म्हणा. उपमेय म्हणजेच मी, तुम्ही स्वतः. ठीक आहे. मी म्हणजेच माझी, आपण कोणाशी तुलना करू शकतो? आपण दुसऱ्यासोबत. तर मी म्हणजेच उपमेय, ज्याची तुलना करायची आहे. आपण आयुष्यात जगताना हेच काम करतो. नंतर वाघासारखा हा झाला उपमान. उपमान म्हणजेच ज्याच्याशी तुलना करायची आहे. आता उपमान म्हणजे, उपमानमध्ये हा मान आला. आपण मान कोणाला देतो? दुसऱ्याला. म्हणून ज्याच्याशी तुलना केली जाते तो उपमान. एकदम सोपी भाषेत सांगून राहिलो. आता साम्यवाचक शब्द म्हणजेच काय? सारखेपणा दाखवत आहे. म्हणजे महेश वाघाचा सारखेपणा. कोणता शब्द? सारखा शब्द. नंतर शूर. शूर हा शब्द काय दाखवत आहे? सामर्थ्य. ठीक आहे, आणि क्रियापद आहे. समजलं काय? तुलनामध्ये उपमेय म्हणजेच उपमीय, मी स्वतः म्हणजेच ज्याची तुलना करायची आहे. उपमान, मान आपण दुसऱ्यांना देतो म्हणजेच ज्याच्याशी तुलना करायची आहे, आणि बाकीचे शब्द. आता पहा, आता पाहू आपण काही महत्त्वाचे प्रकार. पहिला प्रकार आहे उपमा. यामध्ये पहा, उपमा दोन वस्तूंमधील साम्य आणि सारखेपणा दाखवणे. सम, समान, सारखा, प्रमाणे, परी यासारखे शब्द काय दाखवतात? दोन वस्तूंमधील सारखेपणा. सावळाचा रंग तुझा पावसाळी नभापरी, म्हणजेच तुझा रंग आणि पावसाळी नभाचा रंग, आकाशाचा रंग हा सारखाच आहे. पण अशा वेळेस तो सारखेपणा जो आहे तो कशामुळे दाखवला, कोणत्या शब्दामुळे दाखवला, तर परी. मोजकेच शब्द आहे, लक्षात ठेवायचे. सम, समान, सारखा, प्रमाणे, परी. रूपक, मेटॅफोर. उपमेय आणि उपमान यात भेद नसून दोन्ही अगदी एकरूप आहे. इथे सारखे आहेत पण इथे एकरूप आहेत असे मानणे. देह देवाचे मंदिर, येथे सारखा शब्द आहे का? नाही. म्हणजेच हे शब्द जिथे नाहीत तिथे रूपक अलंकार आहे ना सोपी. तर थेट एकरूपता आहे. जसे इथे हे दोन घटक वेगळे होते तसे हे इथे एकत्र झाले आहेत. नंतर उत्प्रेक्षा. उपमेय हे जणू उपमानच आहे. तुम्हाला इथे कन्फ्युजन आहे का आता? उपमेय म्हणजेच ज्याच्या ज्याची तुलना केली जाते, उपमान म्हणजे ज्याच्याशी तुलना केली जाते अशी कल्पना करणे. उपमेय जणू उपमान उपमानच आहे. जणू, गमे, वाटे, भासे हे काही शब्द आहेत चार पाच लक्षात ठेवायचे. ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू. उपमेय जणू उपमानच आहे असे दर्शविण्यात आले. उपमा काय होते? सारखेपणा, साम्य दाखवते. रूपक त्यामध्ये दोन्ही एकरूप दाखवते आणि उत्प्रेक्षा दोन्ही न घेता उपमेयच उपमान आहे असे दाखवते, म्हणून तो Utpreksha Alankar. सरळ सरळ लक्षात ठेवायची असेल तर उत्प्रेक्षा यामध्ये लक्षात ठेवायचं अपेक्षा, म्हणजेच मी श्रीमंतच आहे. आता इथे हे नाही म्हणायचं, एखाद्याचं नाव घ्यायचं, तो म्हणजे अंबानीचा जणू असे म्हणायचे नाही, लक्षात ठेवण्यासाठी ठीक आहे. नंतर अनन्वय अलंकार. उपमेयाला दुसऱ्या कशाचीच उपमा देता येत नाही आणि हा अलंकार तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की तुमच्याशी किंवा तुमची तुलना कुणासोबतच करता येत नाही, तुमची उपमा कोणालाच देता येत नाही, त्याची तुलना स्वतःशीच करावी लागते, म्हणून लोड घ्यायचा नाही, तुम्ही तुमचं बेस्ट द्यायचं. आहे ताजमहाल एक जगती, तो तोच त्याच्या परी. आता इथे परी शब्द आलेला आहे, याचा अर्थ तुम्हाला इथे वाटेल का की इथे परी होतं, हा उपमा होता, इथे परी आलं, हा उपमा असेल? नाही, इथे काय म्हटलेलं आहे? सारखेपणा. पण इथे ताजमहाल एक जगती तोच त्या तोच त्याच परी, अर्थामध्ये एकच गोष्ट आणि तीच गोष्ट दुसऱ्या कोणत्या शब्दाशी तुलना आहे का? नाही. दुसऱ्या कोणत्याच घटकाचा उपयोग आहे का? नाही. म्हणून तो आहे अनन्वय अलंकार. मी अनन्वय आहे म्हणजेच मी अनन्वय अलंकार आहे, याचा अर्थ काय? माझी तुलना कोणाशीच करता येत नाही.